नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 10 मे 2024 करिताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया आहे, नक्षत्र रोहिणी आहे, योग अतिगंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 7:26 ते 9:05 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:44 ते दुपारी 12:23 आणि यमगंड काळ दुपारी 3:41 ते 5:20 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. आजचा जो दिवस आहे तो अक्षय तृतीयाचा आहे. तुम्ही आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण खरेदी करू शकता. सोने, चांदी किंवा तुम्हाला अपेक्षित खरेदी आजच्या दिवशी केल्यास ते तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असा असणार आहे. खरेदीसाठी आजचाच दिवस आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असाच असणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या 12 राशींच्या राशीफळाला. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. रात्री 10:26 हा चंद्र तृतीय स्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ संभवतात. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट करताना थोडा विचार करणं गरजेचं राहील. काही तुम्हाला उत्तम लाभ मिळू शकतील. फिरणं वगैरे थोडंसं जास्त होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहत. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही विचार आजच्या दिवशी येऊ शकतील. मात्र काही उत्तम लाभ आजच्या दिवशी संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकते.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ केंद्र करणार आहे आणि दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही उरकू शकाल. एकंदरीत दिवस हा थोडासा धावपळीचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकरता जावं लागू शकेल. मित्रपरिवारावर कुठे बाहेर फिरणं होईल. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी थोड्याफार प्रमाणात ताणले जाऊ शकतील. कुठलीही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट करताना थोडी काळजी घेणं महत्त्वाचं राहील. अनपेक्षित काही लाभ मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स येऊ शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आजचा दिवस जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड अजिबात करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये सुद्धा नातेसंबंध चांगले दिसून येतील. आजच्या दिवशी शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातील जे मोठ्या व्यक्ती असेल, वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या संदर्भामध्ये काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा संबंध, जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करताना थोडीशी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातला बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ संभवतात. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाऊ शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीतल्या बुधाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुंदर दिसून येतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र आजच्या दिवशी घेऊ नका. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर बाहेर फिरण्याला जाण्याचा सुद्धा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 10 मे 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.